मान्सून सेल पण हे नवीन पॅटर्न, काष्टा पण पूर्ण गेट ट्रेंडी you पंचवीसशेला शिवून आहे, म्हणजे एकदम लाईट वेट. वर्क पण बघू शकता साडी, ह्याला अशी डबल लेस लावली आहे.
हॅलो, नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Pooja Collection या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. गौरी गणपती आणि रक्षाबंधनासाठी आलेलं रेडीमेड नववारी साड्यांचं नविन कलेक्शन आज आपण बघणार आहोत.
नमस्कार, माझं नाव आहे भाग्यश्री सिंग. आपलं दुकान आहे इथे Pooja Collection Nauvari साडी, रविवार पेठमध्ये मनीष मार्केटच्या बाजूला अग्रसेन भवन आहे आणि अग्रसेन भवनच्या समोर आपलं दुकान आहे. आपल्याकडे सगळ्या टाईपच्या नऊवारी साड्या शिवून देतो आणि आता गणपती, दिवाळी, दसरा सगळे सीझन चालू झाले आहेत, राखी पौर्णिमा सगळे सीझन चालू झाले, त्याच्यामुळे आपण नवीन साड्या लॉन्च केल्या, ते म्हणजे अशा डिझायनर साड्या.
राखी पौर्णिमा
तर आपण एकानंतर एक आता बघूया आता डिझायनर साड्या कशा आहेत, काय रेंजच्या आहेत. आणि आता मान्सून सेल पंधरा ऑगस्टपर्यंत आहे. तुम्ही पक्का रविवार पेठ पूजा कलेक्शनमध्ये व्हिजिट करा. सगळ्यांना ह्या व्हिडिओच्या जे स्क्रीनशॉट आणतील त्यांना सगळ्यांना वीस टक्के डिस्काउंट, फुल Offer, वीस टक्के डिस्काउंट.
वीस टक्के डिस्काउंट. ओके
फक्त स्क्रीनशॉट आणायचा हा व्हिडिओचा बघून आणि जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
ओके, याची काय रेंज आहे आपण दाखवतोय?
Four thousand eight hundred starting price.
Okay, हे ऑर्गेन्झा आहे का?
हां, जिमीचूचं कापड आहे, तुम्ही कलर बघू शकता, एकदम सॉफ्ट सिल्कचा कापड आहे, याला इस्त्रीची काही गरज नाही.
हं.
आता ते सहावारी असे आलेत ना जिमीचूचे, तर सगळे म्हणतात की नऊवारीमध्ये अशा व्हरायटी आणा.
हां, Nauvari पण.
तर आपण पहिल्यांदा हे सगळ्या नवीन व्हरायटी लॉन्च केलं आहे. मोठा असा लॉंग पदर असतो, तुम्ही बघू शकता केवढा तीन मीटरचा मोठा पदर देतो आपण. सी, एवढा मोठा लॉंग पदर, फ्लोटिंग पदर आहे.
हां, ओके. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन असतील अजून?
येस, सगळ्या साड्यामध्ये आठ आठ दहा दहा कलर येणारच. आपण एक एक साड्या बघूया. आणि ह्याच्या आतमध्ये फुल अस्तर असतो म्हणून आतमध्ये तुम्हाला legging, half pant, full pant काही घालायची गरज नाही आहे.
काही घालायची
आणि फ्री साईज साड्या आहेत, तुम्हाला हे रेंटल बेसिसवर पण भेटून जाईल. हजार बाराशे रुपये रेंटल बेसिस आहे. आज घेऊन जायचं, उद्या रिटर्न, तीन दिवसासाठी चौदाशे रुपये रेंटल बेसिस. हा पहा, हा सॅटिनचा कलर आहे, ह्याच्यामध्ये आठ दहा कलर तुम्हाला भेटून जाईल. प्युअर सॅटिनचा आहे, ह्याला अशी डबल लेस लावली आहे, सिक्स थाउजंड ऑनवर्ड्स आहे. मोत्यांची पण लेस लावली आहे, ही पण लेस लावली आहे. ह्याच्यामध्ये आठ दहा कलर भेटून जाईल. कापड खूप सुंदर आहे, जे म्हणतात स्किन टाईट अशी बसायला पाहिजे साडी, अशी ही साडी आहे, स्किन टाईट बसते एकदम आणि अशी फ्री साईज आहे.
फ्री आहे.
तुमच्या मापाप्रमाणे पण आपण शिवून देतो. मोठा असा पदर असतो, फ्लोटिंग पदर. ह्याच्यामध्ये सेम ब्लू कलरची इथे लावली आहे, तुम्ही बघू शकता. हा पहा, असा फ्लोटिंग पदर असतो, मोठा पदर फ्लोटिंग.
ओके, पदर भरपूर मोठा आहे. याची रेंज कितीपासून चालू होते?
Six thousand.
Six थाउजंडपासून चालू होते. आणि याच्यामध्ये दोन कलर आहेत का?
येस, हां, दोन नाही, आठ दहा कलर आहेत. आता दोन शिवले आहेत, तुम्हाला जो कलर हवा आहे तो कलर भेटून जाईल.
शिवून मिळेल. ओके ओके,
येस, लाल, गुलाबी, हिरवा, मोरपंखी, जांभळा. त्यासाठी तुम्ही दुकानात व्हिजिट करा, भरपूर कलेक्शन तुम्हाला भेटून जाईल. हा सगळ्यात ट्रेंडी, यूट्यूबमध्ये व्हायरल झालेला, इंस्टाग्राममध्ये पण व्हायरल झालेला हा सेम पिक आहे. सई तामणकरनी घातलं होतं.
अच्छा,
साडेसहा हजारची ही साडी आहे. एवढा सुंदर कलर आहे, ह्याच्यामध्ये चार कलर तुम्हाला भेटून जाईल. ह्या पूर्ण साडीला वर्क आहे, फुल साडीला एम्ब्रॉयडरी आहे. तुम्ही बघू शकता केवढी सुंदर एम्ब्रॉयडरी आहे ह्याला. अख्खी साडी पूर्ण भरगच्च आणि एकदम लाईट वेट साडी आहे ही. आपण फॉरेनपर्यंत अशा साड्या कुरिअर करतो. ही साडीचा कलर तुम्ही बघू शकता, पेस्टल्स कलर आहे, खूप सुंदर कलर आहे. ह्याच्यामध्ये पहा असा हा सेम टू सेम शिवला आहे, मोरपंखी कलर.
डार्क शेड पण मिळेल आपल्याला.
मोरपंखी कलर आहे, वाईन कलर आहे, हिरवा कलर आहे. ह्याच्यामध्ये ब्राह्मणी पद्धती शिवली आहे. हे जे आहे ना बुटीक पॅटर्न आहे. तुम्ही बुटीकमध्ये बघायला गेला की तेरा चौदा हजारच्या साड्या आहेत, आपल्याकडे फक्त पाच हजार सहा हजारच्या रेंजमध्ये आहेत. पूर्ण शिवलेला अख्खा दहावरी साडी. आणि ही साडी आपण अखंड शिवतो, परत याची सहावारी पण करता येते घरी बसल्या. बघू शकता तुम्ही केवढा मोठा असा लॉंग पदर आहे याचा. सगळ्यांचा असा आपण मोठा पदर देतो, तीन तीन मीटरचा असा मोठा पदर असतो. सगळ्या बुटीक साड्या आहेत आणि आतमध्ये आपण पूर्ण अस्तर लावतो. आतमध्ये तुम्हाला legging, half pant, full pant काही घालायची गरज नाही. सगळे म्हणतात Nauvari मध्ये कवी नवीन नवीन व्हरायटी आणा. हा पहा, एवढी सुंदर नवीन व्हरायटी अख्ख्या पुण्यामध्ये तुम्ही कुठेच नाही बघितला. त्याच्यामध्ये हा पर्पल कलर आहे, ग्रीन कलर आहे, मोरपंखी कलर आहे. तुम्ही बघू शकता हा केवढा सुंदर कलर आहे. या सगळ्या कलर इंस्टाग्राममध्ये व्हायरल झाले तर कस्टमर आपल्याला लांबून लांबून पिन करतात, दुबईवरून, ऑस्ट्रेलियावरून, यू एस एवरून की ताई अशा साड्या सेम बनवून द्या. तर आपण हे सगळं एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आणले फक्त आणि फक्त Pooja Collection रविवार पेठमध्ये. तुम्ही कलर बघू शकता, फॅब्रिक बघू शकता. जिमीचूचा असा कापड असतो आणि असं सगळ्यांना असा मोठा आपण पदर देतो, लेहरिया पॅटर्न म्हणतात ह्याला. आणि एकदम छान चापून चुपून बसतो हा. साडी केवढी इझी आहे नेसायला, फक्त तुम्हाला दोन पाय घालायचे आतमध्ये.
कापड.
आतमध्ये तुम्हाला legging, half pant, full pant काही घालायची नाहीये. जाडपेक्षा जाड बाईक पन्नास सीट पर्यंत आली तरी ही साडी आरामात नेसू शकते. दोन मिनिटं पण नाही लागत साडी नेसायला. आणि अशा साड्या आपण गौरींना पण शिवून देतो. जर गौरींना हवी, गणपतीला हवी तर तरी तुम्ही येऊ शकता, आम्ही गौरीला पण ती साडी शिवून देणार.
अच्छा,
पा फक्त नाडा बांधायचा, सगळं स्टिच असतो. हा पा ओचा, आतमध्ये तुम्हाला टाचं बिचं काही दिसणार नाही, फुल टाचं लॉक. हा पहा एवढा मोठा असा पदर असतो. पदर टाकायचा झाला, Saree is ready. C कसा लुक आहे, एवढी छान चापून चुपून ही साडी बसते. टाचं तुम्ही बघू शकता, पूर्ण लॉक असतो. पाठीमागे हा काष्टा असतो, काष्टा पण पूर्ण लॉक. लोक सगळे म्हणतात ना की टाचं नाही दिसायला पाहिजे, गोटा नाही दिसायला पाहिजे, अजिबात काय दिसणार नाही. आणि हा पदर एवढा मोठा असा पदर येतो, फ्लोटिंग पदर असतो, असा मस्तपैकी हातामध्ये घ्यायचा पदर. सी असा लुक असतो. हा जिमीचूचं कापड आहे, एकदम छान चापून चुपून बसतो, एकदम एक्सक्लुसिव्ह कलेक्शन आहे. फक्त आणि फक्त Pooja Collection रविवार पेठमध्ये. ही Nauvari आहे. सगळे म्हणतात ना सहावारीमध्ये असे डिझायनर साड्या शिवून द्या, तर फक्त हे बुटीक पॅटर्न Pooja Collection रविवार पेठमध्ये. पाठीमागे तुम्ही काष्टा बघू शकता, डिझाईन वर्क बघू शकता, एकदम लाईट वेट आहे, एकदम म्हणजे एकदम लाईट वेट आहे, एक्सक्लुसिव्ह कलेक्शन. मस्त कोणाला असं स्पेशल कार्यक्रम करायचा असेल घरी, गणपतीला, रक्षाबंधनला, तर पक्का व्हिजिट करा Pooja Collection रविवार पेठला.
ह्याची रेंज कितीपासून चालू होते?
Six thousand.
Six थाउजंडपासून चालू. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत ना?
येस, पहा सेम बुटीक पीस लावलाय डॉलला. पहा तुम्ही बघू शकता हा पेस्टल कलर एवढा सुंदर वाटतोय. यूट्यूब आणि इंस्टाग्राममध्ये रीलमध्ये व्हायरल झाला होता हा कलर. आपण डाय करून घेतलाय हा कलरला. आपल्याकडे असे दहा पीस अवेलेबल आहेत. वर्क पण बघू शकता साडीला अशी डबल लेस लावली आहे, गोटा लेस म्हणतात, कटवर्कची लेस पण लावली आहे आणि केवढी छान अशी चापून चुपून बसली आहे ही साडी. पन्नास सीट घेरपर्यंत फ्री साईज साड्या आहेत, एकदम छान चापून चुपून बसतात. तुमच्या मापेप्रमाणे पण आपण शिवून देऊ आणि प्रत्येक साडीमध्ये आठ दहा कलर अवेलेबल आहेत. सगळ्या साड्यांना असा मोठा लोता तीन मीटरचा असा मोठा पदर देतो आपण आणि पूर्ण साडीला वर्क आहे, प्लेन कापड कुठेच नाही आहे. सगळीकडे अशी मोठी डबल लेस लावली आहे. असं एक्सक्लुझिव्ह कलेक्शन फक्त आणि फक्त Pooja Collection रविवार पेठ. तुम्ही बघू शकता ही डिझायनर साडी, अख्ख्या साडीला एवढा सुंदर वर्क आहे आणि एकदम बारीक वर्क आहे. तुम्हाला असं वाटत असेल साडी एकदम जड, एकदम लाईट वेट, बघू शकता एकदम लाईट वेट साडी आहे. सातशे आठशे ग्रामची ही साडी भरते. रेडीमेड साडी आहे, सहा हजार ऑनवर. जे बुटीक पॅटर्न आहे ना ते आपण शिवलंय. एवढी सुंदर ह्याला अशी लेस लावली आहे. कलर तुम्ही बघू शकता एकदम पेस्टल्स कलर आहेत. नवीन कलर आपण लॉन्च केलाय Pooja Collection रविवार पेठमध्ये. डबल काष्टा येणार पाठीमागे, आतमध्ये लेगिन हाफ पॅन्ट फुल पॅन्ट काही घालायची गरज नाहीये. आणि असा मोठा फ्लोटिंग पदर, असा फिरता कलर आहे, डुएल शेड आहे ह्याला.
ड्युएल शेड आहे.
हे जे बुटीकवाले घालतात ना तसा शेड आहे हा सेम. बघू शकता हा लेव्हेंडर कलर आहे. माझा इंस्टाग्राम Pooja Collection रविवार पेठमध्ये तुम्ही अकाउंट बघितला तर सेम हीच साडी बुटीक साडी घातली आहे सई तामणकरने. सेम तसाच कलेक्शन आपण परत आणलाय. हा खूप ट्रेंडी कलर आहे, खूप व्हायरल कलर झाला होता. सगळ्यांनी रिक्वेस्ट केली म्हणून आपण परत ही रिक्वेस्ट पूर्ण केली आहे कस्टमरची. ऑन डिमांड साडी आहे, नक्की व्हिजिट करा Pooja Collection रविवार पेठला आणि डिस्काउंटचा लाभ घ्या. पदर येस, पंधरा ऑगस्टपर्यंत आहे डिस्काउंट.
डिस्काउंट पंधरा ऑगस्टपर्यंतच आहे ना?
रील घेऊन यायची, रीलचा फोटो आणायचा, रीलचा स्क्रीनशॉट आणायचा.
किती डिस्काउंट?
Twenty percent.
Twenty
ही डिझायनर साडी आहे, तुम्ही बघू शकता एवढा सुंदर असा कलर आहे ह्याचा, वाईन कलर, एवढी सुंदर अशी गोल्डन लेस लावली आहे, कटवर्कची लेस पण लावली आहे. आणि आपण सगळ्या साड्यांना असा कंबरपट्टा फ्री देतो.
फ्री साडी सोबत.
येस, तर कंबरपट्ट्याचं तुम्ही काही टेन्शन नाही घ्यायचं. शिवून तयार, पंधरा ऑगस्टची डिमांड, फुल Offer.
आणि पंचवीसशेला शिवून ओके.
काठपदरामध्ये तुम्हाला भरपूर कलर्स, भरपूर व्हरायटी भेटून जाईल. सेल्फ बॉर्डर हवे तर सेल्फ, कॉन्ट्रास्ट बॉर्डर हवे तर कॉन्ट्रास्ट बॉर्डर. आणि या सगळ्या साड्या एकदम छान चापून चुपून बसतात, अजिबात इस्त्रीची गरज नाही आहे. तुम्ही ह्याला किती पण चुरगाळा, कितीही क्रश करा, एकदम छान चापून चुपून बसणार. हँड वॉश, मशीन वॉश काही करू शकता. फर्स्ट वॉश फक्त ड्रायक्लीन असतो किंवा शॅम्पू वॉश करायच्या घरी. पाहू शकता पदर केवढा सुंदर आहे, फक्त आणि फक्त पंचवीसशेला शिवून तयार. पाहू शकता आता सगळे म्हणतात ना वेल्वेटच्या साड्या लहान मुलं कंटाळा आला, तर आपण हे नवीन पॅटर्न लॉन्च केलं आहे फक्त आणि फक्त पूजा कलेक्शनमध्ये. ह्या सगळ्या नेटच्या साड्या आहेत सोळाशे अठराशे ऑनवर्ड्स. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज हवे तर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, सेम ब्लाऊज हवे तर सेम ब्लाऊज. आणि ह्याच्यामध्ये आठ दहा कलर तुम्हाला भेटून जाईल.
ह्याची रेंज काय आहे?
सोळाशे आणि अठराशे, चार वर्षाची, पाच वर्षाची, सहा वर्षाची.
सोळाशे आणि आठ.
पा कलर
ओके.
ह्याच्याने आठ दहा कलर तुम्हाला भेटून जाईल. रविवार पेठमध्ये नक्की व्हिजिट करा, खूप छान कलेक्शन आलं आहे फक्त आणि फक्त गणपती दिवाळीसाठी.